आरोग्यावर बोलू काही या विषयावरती आज आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत तोडकर संजीवनीच्या CEO तसंच महिला स्वास्थ्य फाउंडेशनच्या संस्थापिका संजीवनी तोडकर मॅडम. आपण मॅडमचं स्वागत करूया. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. Thank you.
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी आपण तोडकर संजीवनीची थोडक्यात माहिती घेऊया. तोडकर संजीवनी गेल्या अनेक वर्षांपासून निसर्गोपचार आणि आयुर्वेद यावरती काम करते. अनेक संस्था आहेत ज्या आज निसर्गोपचारांवरती काम करतात किंवा आयुर्वेदावरती काम करतात, मात्र तोडकर संजीवनीने जे केलेलं काम आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे असं मला म्हणावं लागेल. कारण अनेक असाध्य आजारांवरती रामबाण उपाय तोडकर संजीवनीने इनोव्हेट केले आणि ते त्याचा जो प्रयोग आहे तो अनेक रुग्णांवरती झाला आणि हे रुग्ण यशस्वीरित्या त्यांच्या जो काही आजार विकार त्यांना झाला होता त्याच्यातून बाहेर पडले. आणि आज अनेक ठिकाणी तोडकर संजीवनी उपलब्ध आहे, अनेक औषधं त्यांची आज उपलब्ध आहेत आणि त्या माध्यमातून अनेक लोक या आजारातून बाहेर पडत आहेत. मात्र एवढंच न करता महिला स्वास्थ्य असेल, लोकांचं मानसिक आरोग्य असेल, कुटुंबाची सगळी व्यवस्था असेल, यावरती सल्ला देण्याचं, काउन्सिलिंग करण्याचं कामसुद्धा स्वागत तोडकरांच्या माध्यमातून करण्यात येतं. अनेक ठिकाणी सरांची भाषणं होत असतात, कार्यक्रम होत असतात, व्याख्यानं होत असतात आणि त्या माध्यमातून जनजागृती करण्याचं एक मोठं काम देखील तोडकर सर करत असतात. आणि त्याचाच एक भाग आज आपण संजीवनी मॅडम आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत की हा सगळा भाग निश्चितपणानं कशा पद्धतीनं चालतो आणि आता येणाऱ्या काळामध्ये नवीन काय काय प्लॅनिंग्ज तोडकर संजीवनीचे आहेत. मॅडम, पुन्हा एकदा स्वागत तुमचं कार्यक्रमामध्ये. जसं मी आत्ता म्हटलं की आरोग्य आणि संस्कार हे जर आपण बघितलं तर एकमेकांशी निगडीत असणारा हा एक भाग आहे. ज्या पद्धतीचे संस्कार आपल्यावरती होतात तसं आपलं आरोग्य घडत जातं असं म्हटलं जातं. त्याची बीजं जी आहेत ही कुठेतरी गर्भसंस्कारांपासून सुद्धा रुजवलेली आहेत. तर संस्कार आणि आरोग्य या दोन गोष्टींची जी कनेक्टिव्हिटी आहे, आपण म्हणूया कनेक्शन जे या दोन गोष्टींमधलं आहे, ते कशा पद्धतीनं सांगा?
आपला भारत देश असा आहे की ज्याला आपण भारत माता, भारत मातेचा दर्जा देतो आणि या म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये भारताला आपली भारत माता मानतो आपण.
हो,
आणि आपल्या या भारत मातेने कधीच वेगवेगळे जात, धर्म, पंथ मानले नाहीत.
खरं आहे,
ह्या जाती धर्म आहेत हे मानवाने नंतर सुरुवात केली.
बरोबर,
या जातीपंथामध्ये वेगवेगळ्या संस्कृती आहेत, वेगवेगळे जे काही संस्कार आहेत, प्रत्येकाच्या वेगळ्या संस्कृती आहेत. आपली भारतीय संस्कृती जी आहे, मी संस्कार म्हणजे सुरुवात संस्कृतीच म्हणेल. संस्कृतीपासूनच आपल्या संस्काराची सुरुवात होते, जी संस्कृती आज हल्ली दिसून येत नाही. आपल्या भारतीय संस्कृतीची सुरुवात म्हटलं तर महिलेची साडी.
हं.
साडी म्हणजे आधी नऊवारीच होती आणि या नऊवारीची खासियत अशी होती की नऊवारी एकदम घट्ट बांधली जायची पूर्वी.
बरोबर. हो.
पूर्वी गावाकडे नऊवारी नेसली जायची आणि ती घट्ट बांधलेली असायची, त्याने पोट सुटत नव्हतं.
हं.
पूर्वीच्या बघा ना, महिलांचे किती पोट सुटलेले होते, आत्ता सुटलेत. तर त्याच्यामध्ये पायात मोठी जोडवी घातली जायची. जेवढी जोडवी मोठी तेवढी बाईची कंबर लहान असं होतं आणि ते फॅक्ट होतं.
हं.
आज लहान कंबर बघणं इम्पॉसिबल झालं आहे बघितलं तर. म्हणजे ही जी संस्कृती आहे, हे जे संस्कार आहेत, या बऱ्याच गोष्टींवर डिपेंड होते. आता बघितलं तर हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्या जायच्या. बांगड्या होत्या काचेच्या होत्या, पूर्वी होत्या. तर या काचेच्या बांगड्यांचा फायदा असा होता की गर्भाशयातील जे काही दोष असतील, जे काही आज गर्भाशयातील आजार असतील, ते काचेच्या बांगड्यांमधून कमी होत होते, म्हणून पूर्वीपासून काचेच्या बांगड्या घातल्या जायच्या. आज धावतं युग आहे, हळूहळू बांगड्या कमी आल्या. तर या काचेच्या बांगड्या घातल्याने महिलेला गर्भाशयातील त्रास जे आहे ते दूर होऊ शकतात. कुंकू लावलं जायचं पूर्वी, हल्ली धावत्या युगामध्ये कुंकू लावणं पॉसिबल नाही आहे, मी पण लावलं नाही आहे.
हं.
आता कसं आहे की युग धावतं आहे, शहरात तर लोकल ट्रेन, बसेस, बरेच काही वाहनं आहेत, याच्यातून प्रवास करावा लागतो, घाम येत असतो, तर ते कुंकू राहणार नाही कपाळाला.
बरोबर.
टिकली आले, ठीक आहे, टिकली आले, पण कुंकू लावण्याचं कारण हे होतं की जी काही डोकेदुखी आहे किंवा अर्धशिशी जी आहे, म्हणजे अर्ध डोकं दुखणं जे आपण म्हणतो, हे त्रास कमी होते, हे त्रास होत नव्हते.
हं.
जर भले तुम्ही कुंकू लावत नसाल, टिकली लावत असाल, तरी टिकलीच्या जागेवर पूर्वी कुंकू लावायचं करंगळीच्या बाजूचं बोट होतं, तर या बोटाने फक्त टिकलीच्या जागेवर सकाळी किंवा संध्याकाळी एक अर्धा मिनिट तुम्ही गोल फिरवून त्याचा मसाज करू शकता. तर याच्यामधून डोकेदुखी, म्हणजे जरी नंतर टिकली लावली तरी चालते, पण या मसाजमध्ये डोकेदुखी आहे, अर्धशिशी आहे, हे त्रास कमी होऊ शकतात.
हं.
किंवा कान टोचण्यासाठी कारण होतं, भांग जो आहे तो मधूनच पाडत होते आणि त्यातलाही कारण होतं, मधूनच पाडण्याची गरज असते, किंवा साडी नेसण्याचं कारण असतं, पायात पैंजण घातलं जातं त्याने उष्णता कमी होते, गळ्यात मंगळसूत्र डोरलं घातलं जातं त्याने थायरॉईडचा त्रास दूर होतो जेव्हा कंठाला ते टेकलं जातं, गळ्याला टेकलं जातं. तर असे बरेच जे संस्कृती आहे ही हळूहळू लुप्त होत चालली. तर याच्यामुळे हे जे संस्कार आहेत, म्हणजे घरातील बाईने किंवा घरातील पुरुषाने हे जे संस्कार पूर्वीपासून आलेले जे संस्कार आहेत ते चालू ठेवले तर या आजारांपासून, या गोष्टींपासून आपण लांब होऊ शकतो. जेणेकरून हे छोटे छोटे आजार असतात पण ते पुढे खूप मोठ्यापर्यंत जातात, खूप भयानक गोष्टींपर्यंत जातात.
जाऊ शकतात.
त्यामुळे ही संस्कृती जपणं गरजेचं आहे.
नक्की. महिलांबद्दल तुम्ही खूप छान पद्धतीनं बोलत असता, त्यांना मार्गदर्शन करत असता आणि अगदी खेडोपाड्यातल्या महिलांशी तुमचा कनेक्ट आहे. त्यासाठी तुम्ही स्वतःची एक संस्था पण उभी केली, महिला स्वास्थ्य फाउंडेशन नावानं, जी तोडकर संजीवनीशी कनेक्ट आहे. मात्र ही जी संस्था आहे ती संस्था आता नवीन आहे, नव्याने सुरू होती आहे, पण तरीसुद्धा 10-1 हजार महिला तुमच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. तर त्याचं जे कार्य आहे किंवा या फाउंडेशनच्या माध्यमातून जे पुढचं तुमचं टार्गेट आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ह्या संस्थेची सुरुवात करत असताना मी अनेक खेडोपाडी जात होते. म्हणजे आम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर्स देत होतो. तोडकर साहेब पण अगदी महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत फ्रीमध्ये लेक्चर्स देतात. तसेच आम्ही साहेबांना खेडोपाडी जाणं अशक्य आहे, कारण त्यांचा मॉप आता खूप वाढला आहे, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या ठिकाणी पोहोचणं अशक्य आहे.
बरोबर.
तर आम्ही ही सुरुवात म्हणजे त्यांचं ध्येय होतं की महिलांपासून आमच्या सगळ्या महिला सुदृढ व्हाव्या, शिक्षित व्हाव्या, त्यासाठी त्यांनी ही जी स्थापना आहे ती करण्यासाठी सजेशन दिलं होतं आणि ही आम्ही सुरुवात केली. तर याची सुरुवात करत असताना आम्ही अगदी खेडोपाडी छोट्या छोट्या गावांमध्ये अगदी 10 तर 10, 20 तर 20 अशा महिलांपासून आम्ही त्यांना आरोग्याच्या बाबतीत माहिती देणं किंवा अनेक आता सध्या आजचं हे जे युग आहे याच्यामध्ये मुलांना मुलींना गुड टच बॅड टचचे शिक्षण म्हणजे शाळेतसुद्धा हे विषय आणणं गरजेचं असतं, पण काही वेळेस येतात किंवा येत नाहीत किंवा ते म्हणतात ना सोनाराने कान टोचावे, आपल्या शिक्षकांचं मुलं ऐकत नाहीत.
हो. खरं आहे.
तर याच्यासाठी आम्ही गावोगावी जाऊन ही माहिती देण्यापासून सुरुवात केली. त्याच्यानंतर मग लक्षात येत गेलं की या महिलांना एक वेळ कनेक्ट राहणं गरजेचं आहे. म्हणजे एकदा त्यांच्या कानावर पडलं की पुन्हा त्या कामात लागतात, विसरून जातात. आणि ही कनेक्टिव्हिटी ठेवण्यासाठी आम्ही ही सुरुवात केली.
वा,
आणि आजही अनेक गावातून कॉल्स येतात की आम्हाला या गोष्टीचं प्रशिक्षण मिळावं किंवा याच्यासाठी आम्ही ही संस्था चालू केली की प्रत्येक गोष्टीतलं थोडं थोडं का होईना महिलेला शिक्षण मिळत जावं किंवा तिच्या मुलीला असेल, मुलाला असेल किंवा पुढे होणारे अनेक जे काही मुलामुलींसाठी आपल्या मुलींच्या बाबतीत जर काही वाईट घटना घडू शकत असतील तर या कुठेतरी थांबल्या जाव्या याच्यासाठी आम्ही हे सुरुवात केलेली आहे.
नक्की. आणखीन एक महत्त्वाचं तुम्ही काम करताय ते म्हणजे सॅनिटरी नॅपकिन. खरं तर महिलांसाठी एक खूप अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट, जी महिला आज नोकरीवर जाणारी महिला आहे म्हणा किंवा गृहिणी आहेत म्हणा, अनेक समस्या महिलांना निर्माण झाल्या. PCOD सारखी खूप गंभीर समस्या अनेक महिला तक्रारी करत असतात किंवा मासिक पाळीच्या वेळेला अनेक मुलींना पोटामध्ये दुखणं वगैरे अशा पद्धतीच्या खूप समस्या होतात. तर या सगळ्याकरता म्हणून उपाय म्हणून तुम्ही अशा पद्धतीचे एक पाऊल उचललेलं आहे, तर ते नेमकं कसं आहे आणि त्याचं जे काम आहे ते काम कसं सुरू आहे?
हे जे माझं सॅनिटरी नॅपकिन, सॅनिटरी पॅड आहे ते ॲलोवेरा बेस आहे, ज्याने या 5 दिवसामध्ये उष्णता वाढत असते आणि एकदम प्रायव्हेट पार्ट आहे, नाजूक भाग आहे तो, त्याच्यामध्ये उष्णता वाढून इचिंग होणं किंवा अनेक त्रास होत राहतात.
बरोबर.
त्याच्यामुळे मी हे ॲलोवेरा बेस म्हणजे हे आत्तापर्यंत तर मला वाटत नाही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर हे आम्ही नैसर्गिक दृष्टीने विचार करून, नॅचरोपॅथीच्या दृष्टीने विचार करून ॲलोवेरा बेस हे पॅड काढलेलं आहे आणि कॉस्टही त्याची फारशी ठेवलेली नाही आहे, म्हणजे अगदी खेडोपाडी महिलांनासुद्धा परवडेल अशा प्रकारे हे काढलेलं आहे की या 5 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज कोणी करू नये. आधी कापड वापरलं जायचं, अनेक त्रास होतात महिलांना, कॅन्सरपर्यंत या गोष्टी जाऊ शकतात. तर याच्यातून महिलेला कुठेतरी वाचावं किंवा महिला तिथंपर्यंत पोहोचू नये म्हणून एक थंडावा मिळण्यासाठी एक आरामदायी हे 5 दिवस रेग्युलर नेहमी एन्जॉयफुली जावे, आरामदायी जावे, याच्यासाठी मी हे ॲलोवेरा बेस आम्ही काढलेला आहे.
नक्कीच खूप छान अशी माहिती आजच्या कार्यक्रमात, आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा आपल्याला मॅडम देत आहेत. अनेक गोष्टी आहेत ज्या तोडकर संजीवनीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून सुरू आहेत. महिलांसाठी जी ही फाउंडेशन मॅडमनी सुरू केली, त्याची संस्थापिका मॅडम आहेत आणि ही संस्था आता गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन महिलांसाठी तर काम करतेच आहे, पण त्याहीपेक्षा कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे या संस्थेचं खूप मोठं काम आहे आणि ते सातत्यानं होत आहे. मला असं वाटतं की तोडकर संजीवनीचे जे सगळे फॉलोअर्स आहेत, जे नित्यनियमानं तोडकर संजीवनीचे कार्यक्रम बघत असतात, साम संजीवनीच्या माध्यमातून असतील किंवा यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून असतील, त्यांनी सगळ्यांनी कुठल्याही समस्यांच्या संदर्भामध्ये, कुठल्याही अडचणींच्या संदर्भामध्ये संस्थेला संपर्क करायला काहीच हरकत नाही. आत्ता स्क्रीनवरती संस्थेचे नंबर सुरू आहेत आणि या नंबरवरती तुम्ही कधीही संपर्क करू शकता. वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम संजीवनी. विश्रांतीनंतर साम संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आरोग्यावर बोलू काही या विषयावरती आपण चर्चा करतोय आणि तोडकर संजीवनीच्या CEO Sanjeevani Todkar madam आपल्याला मार्गदर्शन करतायत. मॅडम, मगाशी पहिल्या भागामध्ये तुम्ही दागिन्यांचा विषय आम्हाला सगळ्यांना सांगितला. आज काय झालंय की आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक महिला नकली दागिन्यांचा वापर करतात. त्याला कारण खूप आहे, कारण त्या कुठे व्यवसाय करायला जात असतात, ट्रेनमधून प्रवास असतो, बसमधून प्रवास असतो, पब्लिक प्लेसेसमध्ये जात असतात आणि अशा वेळेला जी काही चोरांची वाढती संख्या आहे त्याच्यामुळे मग ते एक नकली दागिन्यांचा प्रघात सुरू झाला आपल्या समाजामध्ये आणि आता खूप ते प्रमाण वाढलं आहे. म्हणजे अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे ऑक्सिडाईज दागिने मिळतात किंवा अजून कुठल्या कुठल्या पद्धतीचे दागिने मिळतात. तर या दागिन्यांचा जो शरीरावर होणारा परिणाम आहे तो कशा पद्धतीने असतो, मी आरोग्याच्या दृष्टीनं विचारतोय की ते घालावे न घालावे, त्याबाबत काय मार्गदर्शन?
महिलांच्या मनातला खरंच प्रश्न विचारलाय तुम्ही हा. म्हणजे काही वेळेस महिलांना वाटलं असेल की आम्ही एवढं नेहमी सगळे हेवी दागिने घालून नाही फिरू शकत.
बरोबर.
अगदी बरोबर आहे, मीही नाही घालत नेहमी, आजही मीही नाही घातल्यात काचेच्या बांगड्या.
बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे असं आहे, एखाद्या रोगावर अतिउपचार केल्याने तो रोग कुठेतरी पुढे निघून जाऊ शकतो, म्हणजे नष्ट होण्याच्या ऐवजी तो पुढे निघून जाऊ शकतो.
बरोबर.
खरं बघितलं तर सगळे दागिने घातलेल्याचा उपयोग हा आहे की हल्ली नॉर्मल डिलिव्हरी अगदी आश्चर्यजनक झालं आहे. नॉर्मल डिलिव्हरी कधी होत म्हणजे आत्ता बघितलं तर होतच नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि सीझर म्हणजे it's a common.
खरं जेव्हा आपण सगळे दागिने घालतो अशा वेळेला नॉर्मल डिलिव्हरी खूप खूप म्हणजे पॉसिबल आहे खरं तर. म्हणजे दागिन्यांचा हा उपयोग आहे की जर तुम्हाला डिलिव्हरी आपली नॉर्मल करून घ्यायची असेल तर सगळे म्हणजे काचेच्या बांगड्यांपासून ते पायातल्या जोडवीपर्यंत सगळे दागिने घालणं गरजेचं असतं.
अच्छा. बरं.
भले आता आपल्याला आपण नेहमी घालू शकत नाही कारण आपण बाहेर फिरतो, कामं असतात किंवा रात्री झोपताना पण साडी कशी घालायची, दिवसभर साडी घासून आम्हाला काम जमत नाही. ठीक आहे, 7 दिवसामधला आठवड्यातले 4 दिवस आपण साडी घालू शकतो. 4 दिवस साडी घालायला काहीच हरकत नाही आहे. उरलेले 3 दिवस म्हणजे की आपण जर गोव्याला गेलो असेल तर मी कधीच म्हणणार नाही की तुम्ही साडी घालून तिथे जा, नाही तर आपली खरंच खुळ्यात निघेल.
बरोबर.
अशा वेळेला म्हणजे फंक्शनल कधी काही फंक्शन असेल काय असेल, तुम्ही नकली दागिने वापरा किंवा बांगड्या वापरू नका. 4 दिवस बांगड्या वापरा, 3 दिवस अगदी वापरू नका, म्हणजे रिकामे हात ठेवा. कारण याचेही रिझन्स असतात, ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, नेहमीच दबून पण चालत नाही, त्यालाही थोडंसं रिलीफ मिळणं गरजेचं असतं.
बरोबर.
त्यामुळे हे सगळे जे दागिने आहेत ते तुम्ही महत्त्वाचं म्हणजे 4 दिवस तरी या सगळ्याचा वापर करावा. म्हणजे महिलेला माझी विनंती आहे की जे पारंपरिक पद्धतीने जे काही चालत आलेलं आहे आठवड्यातले 4 दिवस तरी तुम्ही हे करा. उरलेले जे 3 दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीडम आहे, तुम्ही घाला नाही घाला जे काही असेल ते करू शकता. आवडीचे कपडे घालू शकता, शॉर्ट्स घाला, ड्रेस घाला, जीन्स घाला, पण हे जे आहे ते 4 दिवस तरी करा. आणि खरं बघितलं तर जीन्सवरून आणि ड्रेसवरून आठवलं, संस्कारचा विषय आपला चालू होता.
हो.
आज संस्कारात बघितलं तर आई आमची राहिलीच नाही आहे. आज आईची मॉम, मम्मा आणि मम्मी झाली आहे आणि बरेच काही शब्द आहेत त्याच्यासाठी. आई ही राहिलीच नाही आहे, पण आई ही शब्दापुरती नको आहे. पूर्वी आजीबाईचा बटवा घरात असायचा, आज मम्मीचं जीन्सचं पॉकेट झाले. आजीबाई तर बघायलाच मिळत नाही, बटवा तर लांबचीच गोष्ट, पण घरात मसाल्याचा डबा असतो, तो वापरा आयांनी. किंवा आई बघितलं तर मुलांवर जे संस्कार असतात, आज टीव्हीमध्ये मुलं असतात, मोबाईलमध्ये मुलं असतात. आज आई आमची कधी बाळाला, माझ्या मुलीला बाजूला बसवून घेऊन कधी तिच्याशी गप्पा मारते का? आज बघा ना, लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज ह्याच्यामध्ये काहीच वाद नसतात, सगळं जे आहे ते शेवटी मनानेच करावं लागतं. पण याच्यामध्ये विरोधात न जाता जेव्हा आपली आई किंवा आपले वडील असतात, जेव्हा आपल्या घरातलं वातावरण फ्री असतं, जेव्हा ते मुलाबाळांशी एकमेकासोबत छानशा गप्पा मारत असतात, छानशा चर्चा करत असतात, तेव्हा हे सगळं जे आहे ते एक सहमताने होतं.
बरोबर.
आपण म्हणतो की बघा, वडिलांच्या पायातील चप्पल जेव्हा मुलाच्या पायात येते तेव्हा वडिलांनी त्याचा मित्र बनण्याची गरज असते. पण महिलांमध्ये आपण असं कधी म्हणतो का की आईची साडी सुरुवात मुलगी कधीही आपल्या आईच्या साडीपासून करते, आईची साडी नेसून शाळेत जाते आणि फंक्शन अटेंड करते, सुरुवात तिथून होते. आईची साडी नेसून जेव्हा मुलगी आपली तयार होते, जेव्हा मुलगी आपली 10 वेळा आरशासमोर जाऊन उभी राहते, इकडचा केस तिकडे होऊ देत नाही, अशा वेळेला आपल्या मुलीची मैत्रीण आईने होणं गरजेचं असतं. हा विचार आपण करत नाही. हा जेव्हा महिला विचार करेल किंवा हा जेव्हा आपले वडील विचार करतील, बऱ्याचदा मुली मोठ्या व्हायला लागल्या की वडील दुरी ठेवतात, एक लांब होतात.
हो.
तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही शरीरापासून फिजिकली लांब राहा, पण बोलण्यात मृदूपणा असला पाहिजे. वडिलांनासुद्धा, आईलासुद्धा बोलताना आपल्या मुलांना कसं एकरूप ठेवता येईल आणि अशा जर गोष्टी झाल्या तर कधीही मुलं आपली वाया जाणार नाहीत. ह्या ज्या गोष्टी होतात बऱ्याच समाजात आपण घटना ऐकतो, घडतात, मुलींच्या बाबतीत घडतात, मुलांच्या बाबतीत घडतात. तर या जर घटनांपासून आपण लांब राहायचं असेल, आपल्या मुलांना लांब ठेवायचं असेल, तर हे संस्कार घरातून होणं गरजेचं असतं. मुलगी मुलगा एक समान आहेत आणि तेव्हाच होतील जेव्हा आपण त्यांना ते संस्कार देऊ.
मॅडम, आणखीन एक गोष्ट तुम्ही आता बोलता बोलता, म्हणजे आमच्याही घरात असतं अनेक वेळेला या गोष्टी, महिला काय करतात माहिती आहे का, आपल्या आजारांकडे कायम दुर्लक्ष करतात. म्हणजे त्यांचा जो प्रेफरन्स असतो किंवा त्यांची जी प्रायोरिटी असते, अगदी छोटं छोटं काहीतरी कुठेतरी दुखत असतं, काहीतरी खुपत असतं, काही पोटात दुखत असतं, कुठे डोकं दुखत असतं, पण तिकडे त्यांचं लक्ष नसतं. ते अगदी त्यांना जरी तुम्ही सांगितलं की अरे काहीतरी आपण औषध करूया किंवा डॉक्टरांकडे जाऊन या, तर ते नको नको असं म्हणतात. पण मग तेच आजार जेव्हा पुढे होऊन त्याचं काहीतरी विपर्यास होतो म्हणा किंवा कुठला तरी एका मोठ्या आजारात त्याचं रूपांतर होतं, त्यावेळेला मात्र मग गंभीर परिस्थिती होते. कारण स्त्री जर घरामधली आजारी पडली तर अख्खं घर कोलमडून जातं.
बरोबर आहे.
त्यामुळे हे जे दुर्लक्ष करण्याची जी मानसिकता आहे ना, त्याच्यावरती तुम्ही काहीतरी सांगितलं पाहिजे असं मला वाटतं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजार जेव्हा छोटे छोटे असतात, छोटे छोटे म्हणजे काही महिलेला सगळ्यात पहिला आजार असतो डोकं दुखतं. डोकं दुखत असेल, एक चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, म्हणजे छोटासा उपाय आहे, एक फक्त चिमूटभर मीठ तोंडात जिभेवर ठेवायचं आहे, 30 सेकंड डोळे मिटून शांत बसायचं आणि प्लेन वॉटर फक्त त्याच्यावर प्यायचं, डोकं दुखायचं थांबतं.
हो.
अगदी अर्धशिशी असेल, अर्ध डोकं दुखत असेल तर कच्चा पेरू उगाळून अर्धा डोक्याला लावायचा आहे, डोकं दुखायचं कमी येतं. पित्त वाढतं, पित्त जर वाढलं असेल तर थंड दूध, एक वाटीभर थंड दूध प्यायचं आहे, ते कमी होतं. अपचन जर झालं असेल, कारण महिलांचे बेसिकली हेच प्रॉब्लेम्स असतात, जर अपचन होत असेल तर घरात आलं आहे, लिंबू आहे, मीठ घरात आहे, सगळे घरातलेच आहेत, फक्त छोटं आलं खिसायचं आहे, त्याच्यावर लिंबू पिळायचं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
खरं आहे.
जसं लोणचं आपण चाटण करून खातो तसं फक्त हे चाटण करून खायचं आहे, याच्यापेक्षा वेगळं काहीच म्हणजे एक्स्ट्रा घेण्याची गरज नसते. आणि हे जर घरात असेल तर मला नाही वाटत महिला याला दुर्लक्ष करेल.
बरोबर.
फक्त हे घरात दिसण्यासारख्या ठिकाणी ठेवा, जरी कोणाला झालं तरी हे द्या. आणि या छोट्या छोट्या आजारांकडे दुर्लक्ष म्हणजे मी असं म्हणत नाही आजाराला कवटाळा, मी याच्या अगदी विरोधात आहे.
बरोबर.
आजाराला अजिबात कवटाळू नका, पण अगदी जर शरीर थकलं असेल तर आराम करण्याची गरज असते. 24 तासातले 18 तास तुम्ही भले काम करत असाल, 6 तास तरी त्याला विश्रांती घेण्याची गरज असते. महिला असतील पुरुष असतील, रात्री 6 तास जरी झोपत असतील तरी ते 6 तास शांत झोपलेले नसतात, त्यांच्या डोक्यात विचार असतात. तर याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की फक्त शरीर जे असेल 6 तास असतील, तुमचे भले 5 तास असतील, पण ते व्यवस्थित त्यांना ती निद्रा मिळावी, व्यवस्थित शांतपणे झोप मिळावी, व्यवस्थित खाणं-पिणं वेळेवर व्हावं, जेवणासाठी तक्रारी कुठल्याही नसावे, हे खात नाही ते खात नाही, पालेभाज्या असतील, फ्रूट्स असतील, स्वतः खावे, मुलांना द्यावे, नवऱ्याला द्यावे. म्हणजे हे ह्या गोष्टीची जर महिलेने काळजी घेतली, या गोष्टीची जर अख्ख्या घराने जर काळजी घेतली तर छोटे आजारही होणार नाहीत आणि ते मोठ्यांपर्यंतही जाणार नाहीत. आणि जरी झाले तरी आमची तोडकर संजीवनी नेहमी तुमच्या सगळ्यांसोबत असणार आहे.
बरोबर.
marathi vaidya आमचं चॅनल देखील आहे.
बरोबर.
घरच्या घरी उपचार घ्या, आमच्या नंबरवर कॉल करा. अगदी किरकोळ असतील तर घरातल्या घरात ते उपचार देखील सांगतात. आणि अगदीच जर दाखवण्याची गरज असेल, काही वेळेस नस चेक करावी लागते, पेशंटला समोर बघून सांगायची गरज असते, अशा वेळेला अपॉइंटमेंट घेऊन ते बोलवले जातील.
नक्की. मॅडम, तुम्ही महिला स्वास्थ्य फाउंडेशनच्या माध्यमातून काम करताय. जरी संस्था नवीन असली तरी अनेक ठिकाणाहून महिला या संस्थेशी जोडण्याच्या तयारीमध्ये आहेत किंवा सदस्य त्यांना व्हायचं आहे. ज्या अजून झाल्या नाही आहेत किंवा त्यांना त्याच्याविषयीची माहिती नाही आहे किंवा त्यांना सदस्य व्हायचं असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, तुमच्यापर्यंत कसं पोहोचायला पाहिजे किंवा त्यांना त्याचे फायदे कसे होणार आहेत, तर याबद्दल पण थोडीशी माहिती सांगा.
याचे फायदे म्हटलं तर ज्या महिला अजूनही पोचलेल्या नसतील, माझा नंबर आपला कॉल सेंटरचा नंबर सगळ्यांना माहिती आहे किंवा स्क्रीनवर दिलेला देखील असेल, 0231 26 88 800 हा आमचा कॉल सेंटरचा नंबर आहे.
हो.
त्याच्यावर उपचारही मिळतात आणि माझं फाउंडेशनचं सुद्धा माहिती त्याच्यावर दिली जाईल.
बरोबर.
कॉल फॉरवर्ड करतील किंवा रिटर्न कॉल जाईल त्यांना फाउंडेशनतर्फे.
हं, हं, हं.
जर महिला ॲड होत असेल तेव्हा काही नॉमिनल चार्जेस असतील, 200 रुपये म्हणजे चार्जेस आहेत ते, त्याच्यामध्ये ग्रीन कार्ड मिळतं आहे.
बरोबर.
ह्या ग्रीन कार्डमध्ये आरोग्याच्या बाबतीत जर काही तक्रारी असतील आणि आमच्या सेंटरला जर महिला येत असेल तर त्यावेळेला तिची केस पेपरची जी फी आहे, तोडकर साहेबांची असेल, एक्सपर्ट बाकीच्या डॉक्टर्सची असेल, ही माफ होते.
हं. अरे वाह!
आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण घेत असतो. या प्रशिक्षणामध्ये अनेक वेगवेगळे शैक्षणिक असतील, इतर आवडीनिवडीचे असतील किंवा अगदी छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो.
हं.
आता जसं आम्ही झिम्मा फुगडीचा कार्यक्रम घेतला होता, दांडिया, मोठा रास दांडिया घेतला होता, म्हणजे महिला एन्जॉय करते अशा वेळेला.
हं. बरोबर, बरोबर.
डोक्यातील आजार जरी असतील तरी ते निघून जातात आणि बाकीचे टेन्शन जरी असतील तरी ते निघून जातात. किंवा काही वेळेस फॅमिलीसोबतचे काही कार्यक्रम असतील, मुलाबाळांच्या संस्काराच्या रिलेटेड प्रशिक्षण असेल, असे बरेचसे कार्यक्रम घेतोय. सोबत याच्यासोबत आणि जेव्हा महिला ॲड होते तेव्हा त्यांना रिटर्न गिफ्ट मिळतं आहे.
हं.
जर महिला, आता आम्ही कोल्हापूरपुरतं मर्यादित केलं होतं, महिलांचा प्रतिसाद एवढा येतोय की खूप बाहेरून, मुंबईवरून असेल किंवा चिपळूणवरून, म्हणजे असे बरेचसे कॉल येऊ लागलेत.
बरोबर.
तर आम्ही तिथलेसुद्धा बरेचसे स्पॉन्सरसुद्धा याच्यासाठी महिलांना बऱ्याच गोष्टी देण्यासाठी उत्सुक आहेत, तर त्यांनासुद्धा आम्ही यात सामील करून घेतलं आहे.
हं.
तर फक्त महिला 200 रुपये देते, पण त्याच्यामध्ये तिला बदल्यात खूप काही गोष्टी मिळतात. म्हणजे हॉटेल आहे तर हॉटेलमध्ये बड्डेनिमित्त जेवण फ्री आहे महिलेला, किंवा आता एक चांदीचं वगैरे असं दुकान आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी डिस्काउंट दिला आहे की काही खरेदी करायला महिला आली तर तो डिस्काउंट आहे.
वाह! हं.
मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळी मोठी मोठी बक्षिसं त्यांना लकी ड्रॉमध्ये फ्रीमध्ये आहेत. किंवा आता मुंबईवरून कॉल येतो, चिपळूणवरून येतो, तर तिथेसुद्धा आमचे असे मोठे मोठे स्पॉन्सर्स आहेत. जरी कोल्हापुरातली महिला मुंबईत गेली आणि तिथे फिरायला जरी गेली असेल आणि ते कार्ड दाखवून जरी तिथल्या हॉटेलमध्ये गेली तरी तिच्यासाठी ते जेवण फ्री असणार आहे.
हं, हं.
किंवा मुंबईतला एखादा व्यक्ती, एखादी महिला कोल्हापुरात फिरायला येत असेल, आमच्या अंबाबाईच्या दर्शनाला येत असेल आणि सहज एखाद्या पार्लरमध्ये, आमच्या सांगितलेल्या पार्लरमध्ये जाते, तर तिला ते पार्लरचं काही हेअरकट असेल किंवा अनेक काही गोष्टी असेल त्या फ्री. म्हणजे ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्रव्यापी माझी ही संस्था आहे आणि खरंच नक्की तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा. याच्यामध्ये तोडकर साहेबांना भेटण्याची महत्त्वाची म्हणजे संधी आहे.
वाह!
म्हणजे साहेब जसे अवेलेबल असतील तशी त्यांना अपॉइंटमेंट मिळेल किंवा मला भेटायचं असेल तर मलाही भेटणं पॉसिबल आहे, अवेलेबल जसं असेल त्याच्यानुसार.
हं, हं. बरोबर.
आणि बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे ह्या फक्त मी जस्ट सांगते, पण अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत फक्त या नॉमिनल 200 रुपयाच्या चार्जेसवर. आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्याची काळजी आम्ही याच्यामध्ये घेतोय. महिलांचा ग्रुप आहे, नवीन नवीन छोटे छोटे आरोग्याबाबतीत छोटे छोटे उपचार असतील तर त्यांना आम्ही ते पाठवत जातोय की कुठल्याही महिलेला दवाखान्याची पायरी चढायची वेळ येऊ नये आणि महिलेमुळे तिच्या घरावर, म्हणजे फक्त महिला शिकत नाहीये, हे महिला स्वतः शिकते, घरातल्यांना शिकवते, माहेरच्यांना शिकवते आणि आजूबाजूच्या बऱ्याच जणांना शिकवते.
हं. खरं आहे. बरोबर. नक्कीच खूप छान अशी माहिती आजच्याही एपिसोडमध्ये आपल्याला मिळालेली आहेच. तरीही तुमच्या मनामध्ये काही शंका राहिल्या असतील, प्रश्न असतील, काही समस्या वाटत असतील, मॅडमना भेटायचं असेल, सरांना भेटायचं असेल तर तुम्ही निश्चितपणानं तोडकर संजीवनीला संपर्क करू शकता. तोडकर संजीवनीचे सगळे संपर्क क्रमांक आत्ता TV स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही जर ते नोंदवून घेतले तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही संस्थेला संपर्क करू शकता. मॅडम, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना सांगितली, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.